जेव्हा बायकोला जाग येते.
कैलासवासी मधुसूदन कालेलकर लिखित
आणि गजलक्ष्मी एंटरटेनमेंट प्रस्तुत
इश्कबाजी आणि प्रणयलीलेच्या आभासी दुनियेत रमलेल्या नवऱ्याला ताळ्यावर आणणाऱ्या चलाख आणि चतुर बायकोचे धमाल विनोदी दोन अंकी नाटक
जेव्हा बायकोला जाग येते.
दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी रात्री 9 वाजता.
ठिकाण बॅरिस्टर नाथपै विद्यालय, शाळा नंबर 1, गडहिंग्लज.
तिकीट विक्री साधना बुक स्टॉल जवळ, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गडहिंग्लजमधील 75 वर्षीय हौसाबाई जाधव या आजीचे वयोमानामुळे बोटांचे ठसे जीर्ण झाल्याने, थंब न उठल्याने त्यांना 3 महिन्याच्या रेशनला मुकावे लागले. अनाथ असणाऱ्या या आजीला शेजारपाजाऱ्यांनी काही दिवस मदत केली. त्यानंतर मात्र आजीने उपासमार टाळण्यासाठी गडहिंग्लज नागरी मंचाकडे धाव घेतली. गडहिंग्लज नागरी मंचच्या संदीप नाथबुवा यांनी आपल्या सहकाऱ्यांसह अन्न पुरवठा विभाग प्रमुखांची भेट घेऊन अशा पद्धतीने होणारी ज्येष्ठ नागरिकांची रेशनविषयीची आबाळ टाळण्यासाठी पर्याय उपलब्ध करून देण्याविषयी मागणी केली. हौसा आजींना संबंधित रेशन धान्य दुकानात नेऊन थंबऐवजी त्यांच्या डोळ्यांचे रिडिंग घेऊन त्यांना रेशन मिळवून दिले.
यांचा अंगठा उठत नाही आहे, कारण वयानुसार काही लोकांचे अंगठे उठत नाहीत सध्या. त्यासाठी आम्ही अन्नसुरक्षा जे विभाग आहे त्या अन्नसुरक्षा विभागाच्या माध्यमातून आम्ही त्यांना कळवतो की ज्या ज्या गडहिंग्लज तालुक्यामध्ये इतर परिसरामध्ये ज्यांना ज्यांना अशा अडचणी असतील, ज्यांचे अंगठे उठत नाहीत, त्याचबरोबर डोळ्यांच्या अडचणी आहेत कुणाच्या, की ज्यांना धान्यच मिळत नाही, 2-2 3-3 महिन्याचं धान्य त्यांचं मिळत नाही, असे संबंधित आमच्याकडे तक्रारी बऱ्याच आल्या होत्या. त्यावेळी आम्ही संबंधित अन्न पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही कळवलेलं होतं की तुम्ही जिथं जिथं या अडचणी येत आहेत तिथं तिथं रेशन दुकानदारांना जाऊन तुम्ही कळवा की संबंधित अशी जे गोरगरीब लोकं आहेत आणि त्यांचे हाताचे ठसे जीर्ण झालेले आहेत, त्याचबरोबर डोळ्यांचे सुद्धा मोतीबिंदू झालेले असतात, असे बरेच त्यांच्या डोळ्यात समस्या असतात, ते सुद्धा फेस रिडिंग होत नाही आहे. त्यासाठी आमची एक विशेष सूचना अशी प्रशासनाला आहे की त्यांनी अशा लोकांना एखादं पत्र द्यावं आणि ते पत्र दिल्यानंतर तिथल्या रेशन दुकानदारांनी ते लगेच त्यांना तात्काळ धान्य द्यावं.
आपल्या हक्काचे रेशन धान्य मिळाल्यानंतरचा आजीच्या चेहऱ्यावरील आनंद अवर्णनीय होता.
अंगठं इथे पोरं आणि रेशन मिळाय नाही, 2 महिने झाले.
होय, अंगठा उठत नाही म्हणून मग आता बघा, नाही तर डोळा उठवतात.
अंगठा उठत नाही.
हा, बरं, काय झालंय त्यांचं मावशी?
रेशन बंद झालंय, मग त्यांचा अंगठा उठत नाही, त्याच्यामुळे 2 महिने रेशन न्यायला यायला नाही त्या.
हा हा.
मग आज आणले, त्यांनी बोलवून आणा म्हटले. मग आता डोळ्याचा अंगठा हे घेतात का बघूया अंगठा, नाहीतर मग हाताचा उठला तर रेशन देतात का बघूया म्हणून घेऊन आलोय सासूबाई.
आज आम्ही गडहिंग्लज नागरिक मंचाच्या माध्यमातून ज्यांचे ज्यांचे हाताचे अंगठे ठसे खराब झालेत, उठत नाहीत, त्याचबरोबर डोळ्याच्या अडचणी आहेत, ह्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी गडहिंग्लज नागरिक मंचाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनालाही कळवलेलं आहे की काय करायचं आहे काय नाही याची सतर्कता प्रशासनाला आम्ही कळवलेली आहे.
हां हं, हां हां हां
त्यामुळं कुठलीही आता अडचण येणार नाही. त्यामुळे तुमचे अंगठे असतील, डोळ्याच्या अडचणी असतील, त्या संबंधित जिथं जिथं रेशन दिलं जातंय त्या तुमच्या व्यवस्था पूर्ण केल्या जातील.
हां. बरं बरं, ठीक आहे.
हां हां.
आभार आहे तुमचा. <laughs>
ज्या वृद्धांना रेशन विषयक अशा समस्यांना तोंड द्यावे लागते त्यांनी गडहिंग्लज नागरी मंचाशी संपर्क साधावा असे आवाहन देखील यावेळी संदीप नाथबुवा यांनी जनगर्जना लाईव्हद्वारे केले.
रेशन जी मिळत नाही या संदर्भात गडहिंग्लज नागरिक मंचच्या माध्यमातून आम्ही जो उठाव केला आज, त्या उठावाचं यश आपल्याला मिळालं, हे उत्तम उदाहरणे दिसतं. त्याचबरोबर आम्ही इथल्या रेशन दुकानदाराचे आभार मानतो की त्यांनी गडहिंग्लज नागरिक मंचाला सुद्धा सहकार्य केलं आणि ज्यांना ज्यांना काही अडचणी असतील त्यांनी गडहिंग्लज नागरिक मंचाच्या टीमला संपर्क साधावा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
नाही, आयुष्यात उपकार फिटणार नाही तुमचा. तुम्ही नाही, भरपूर उपकार केले हो तुम्ही.
नाही हो, तसं काय नाही.
हो, पाणी आलं त्यावेळी पण केला, नगरपालिकेत पण तुम्ही नेला मला, मुस्लिम साहेबाला तुम्ही स्वतः चहा दिला. एवढं सगळं केलं तुम्ही माझ्यासाठी. आता तुमच्यासाठी काय करायचं आम्ही?
काय काही नको, आशीर्वाद द्या बास.
तुम्हाला आशीर्वाद देतो.
हा.